हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत असे कोणत्या कलरचे 3 ब्लाऊज आहेत की जे सगळ्या साड्यांवरती आपण मॅच करू शकतो. म्हणजे आपण जर का हे 3 ब्लाऊज, ह्या 3 कलरचे ब्लाऊज शिवून घेतले तर आपण कोणत्याही साडीवरती आपल्याला असं सेपरेट ब्लाऊज शिवायची गरज पडणार नाही. ट्रेंडी आणि फॅशनेबल असे जर हे 3 कलरचे ब्लाऊज आपण शिवून घेऊयात आणि सगळ्या साड्यांवरती मॅच करायचे. तर बघा, सगळ्यात पहिला ब्लाऊज आहे तो म्हणजे red blouse. Blouse हा रेड कलरचा ब्लाऊज इतर साड्यांसोबतच कॉन्ट्रास्ट मॅच करूनसुद्धा तुम्ही वेअर करू शकता. त्यातली सगळ्यात पहिला आहे तर रेड कलरचा, त्यामध्ये तुम्ही पांढऱ्या कलरचा साडीवरती खूप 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 छान रिच असा लुक, तुम्ही जर लाल कलरचा ब्लाऊज जर घातला तर खूप खूप छान असा लुक तिथे क्रिएट होणार. त्यानंतर तुम्ही काळ्या कलरच्या ब्लाऊज साडीवरती सुद्धा असा ब्लाऊज वेअर करू शकतात. त्यानंतर येलो कलरच्या साडीवरती सुद्धा असा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकतात आणि ग्रे कलरच्या साडीवरती सुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. गोल्डन कलरच्या साडीवरती तर खूपच खूपच छान लुक असा क्रिएट होतो आणि ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये तर तुम्ही एक वेगळा जर तुम्हाला लुक हवा असेल तर बेस्टच ऑप्शन आहे बघा. नंतर पुढे आहे तो म्हणजे पिवळ्या कलरचा ब्लाऊज, yellow blouj. हा ब्लाऊजसुद्धा तुम्ही बऱ्याच साड्यांवरती मॅच करू शकतात. निळ्या कलरची साडी, रेड कलरची साडी, त्यासोबत हिरवा कलरमध्ये सुद्धा खूप छान असं मस्त दिसतं एकदम. त्यानंतर ब्लॅक कलरची साडीसुद्धा तुम्ही पिवळ्या कलरचा ब्लाऊज वेअर करू शकतात. त्यानंतर व्हाईट कलर आहे, त्यानंतर पर्पल कलरमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज वेअर करून छान असा लुक क्रिएट करू शकता. त्यानंतर पुढे आहे तो म्हणजे पिंक किंवा राणी कलर. तर हा पिंक किंवा राणी कलर तुम्ही ग्रीन पोपटी कलरच्या साडीवरती मॅच करू शकतात. येल्लो साडीवरती सुद्धा मॅच करू शकतात. ऑरेंज कलरच्या साडीवरती सुद्धा खूप छान लुक क्रिएट होतो. त्यानंतर पुढे आहे तो म्हणजे ग्रे कलर. ग्रे कलरच्या साडीवरती फ्रंट पिंक कलरचा ब्लाऊज छान दिसतो आणि त्यानंतर डार्क पिंक कलरचा सुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.